प्रश्न आहे, हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड हे जहाज तयार करणारे वर्कशॉप कोठे आहे? पर्याय आहेत, पर्याय ए पश्चिम बंगाल, बी केरळ, सी तामिळनाडू आणि डी गुजरात. हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड हे जहाज तयार करणारे वर्कशॉप आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी केरळ. प्रश्न आहे, सिंद्री हा भारतातील पहिला खत कारखाना कुठे सुरू झाला? सिंद्री हा भारतातील पहिला खत कारखाना. पर्याय ए झारखंड, बी कर्नाटक, सी बिहार आणि D Chhattisgarh. A Jharkhand, B Karnataka, C Bihar, D Chhattisgarh. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए झारखंड. प्रश्न आहे, भारतातील पहिला खत कारखाना कोणत्या वर्षी निर्माण झाला? भारतातील पहिला खत कारखाना कोणत्या वर्षी निर्माण झाला? पर्याय ए 1950, बी 1951, सी 1952 आणि डी 1953. भारतातील पहिला खत कारखाना कोणत्या वर्षी निर्माण झाला? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 1951. प्रश्न आहे, झोलामाईट हा कोणत्या उद्योगासाठी वापरण्यात येणारा कच्चा माल आहे? डोलामाईट. पर्याय ए काच, बी कापड, सी रेशीम आणि डी सिमेंट. डोलामाईट हा कोणत्या उद्योगासाठी वापरात येणारा कच्चा माल आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए काच या उद्योगासाठी. प्रश्न आहे, सिकंदराबाद हे दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या राज्यात आहे? सिकंदराबाद. पर्याय ए मध्य प्रदेश, बी आंध्र प्रदेश, सी उत्तर प्रदेश आणि डी छत्तीसगड. सिकंदराबाद हे मध्य रेल्वेचे, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय आणि बरोबर पर्याय सी उत्तर प्रदेश. प्रश्न आहे, गोरखपूर हे उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोणत्या राज्यात आहे? गोरखपूर हे उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय. पर्याय ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी बिहार आणि डी उत्तर प्रदेश. पर्याय ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी बिहार, डी उत्तर प्रदेश. आणि बरोबर पर्याय डी उत्तर प्रदेश.
प्रश्न आहे, सूर्यकिरणापासून मिळणाऱ्या ऊर्जेस कोणती ऊर्जा म्हणतात? सूर्यकिरणापासून मिळणाऱ्या ऊर्जेस कोणती ऊर्जा म्हणतात? पर्याय ए पवन ऊर्जा, बी सौर ऊर्जा, सी जल ऊर्जा आणि डी जैविक ऊर्जा. ए पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, जल ऊर्जा आणि डी जैविक ऊर्जा. आणि बरोबर पर्याय आहे बी सौर ऊर्जा. प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी सोलार कुकिंग सिस्टीम कोणत्या राज्यात आहे? जगातील सर्वात मोठी सोलार कुकिंग सिस्टीम. पर्याय ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी कर्नाटक आणि D Uttar Pradesh. A Gujarat, B Maharashtra, C Karnataka, D Uttar Pradesh. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी महाराष्ट्र. प्रश्न आहे, भारतात वृत्तपत्रासाठी पहिला कागद कारखाना केव्हा स्थापन झाला? पहिला कागद कारखाना केव्हा स्थापन झाला? पर्याय ए 1945, बी 1950, सी 1955 आणि डी 1960. पहिला कागद कारखाना केव्हा स्थापन झाला? 1945, 1950, 1955, 1960. आणि बरोबर पर्याय पर्याय सी 1955. प्रश्न आहे, भारतात पहिली कागदगिरणी केव्हा सुरू झाली? भारतात पहिली कागदगिरणी केव्हा सुरू झाली? पर्याय ए 1832, बी 1835, सी 1830 आणि डी 1840. ए 1832, बी 1835, सी 1830, डी 1840. आणि बरोबर पर्याय पर्याय ए 1832.